नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे शहरातील वाहतूक नियंत्रण अधिक सक्षम करण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकत पुणे पोलिसांकडून ए आय आधारित वाहतूक उल्लंघन शोध आणि अंमलबजावणी प्रणालीच्या प्रायोगिक चाचणीस बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता फर्ग्युसन रोडवरील वैशाली हॉटेलसमोर प्रारंभ करण्यात येणार आहे. या प्रणालीचा उद्देश म्हणजे महा शहरात वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहनचालकांवर दंडात्मक कारवाई कर अधिक अचूक आणि कार्यक्षमपणे करणे, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं वाहतूक कॅमेऱ्यांद्वारे नियमभंग ओळखणे, त्याची नोंद ठेवणे आणि थेट दंड आकारणे अशा प्रकारचा तंत्रज्ञानाधिष्ठित दृष्टिकोन यातून अंमलात आणला जाणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमास माननीय सहपोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री मनोज पाटील तसेच पोलीस उपायुक्त वाहतूक श्री डॉक्टर संदीप भाजीभाकरे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ही प्रणाली सुरू झाल्यानंतर वाहतूक उल्लंघनास त्वरित प्रतिसाद देणे, वेळेत दंड आकारणी करणे, नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करणे सोपे होणार आहे. शहरातील वाहतूक समस्या सुटाव्यात आणि अपघातांमध्ये घट होण्यासाठी पोलिसांचे पाऊल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
तर पुण्यात पहिल्यांदाच ए I base कॅमेऱ्या थ्रू कारवाई होते, बेशिस्त वाहन चालकांवरती कारवाई. नेमकं काय हा अ, या सगळ्या कारवाईचा हेतू आहे आणि कशा प्रकारे वाहतूक नियमनाला याचा फायदा होणार आहे?
पुणे शहराला टेक्नॉलॉजीचे वापर ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्यात येत आहे आणि वेगवेगळे प्रकल्प पण पाईपलाईनमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंट हे आज त्याचे एक proof of concept P O C experimental बेसिसवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुख्यतः डबल पार्किंग किंवा रॉंग साईड पार्किंग किंवा wrong side movement, wrong कॅरेजवेवर movement, one वेचे उल्लंघन अशा प्रकारचे एन्फोर्समेंट या पॉइंटला करण्यात येत आहे आणि अत्यंत चांगली आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड इन्फो एन्फोर्समेंटची पुणे शहराला प्रथम अशी प्रयोग आहे. याचे काय रिझल्ट्स मिळते किंवा काय त्यामध्ये काही टेक्नॉलॉजीमध्ये बदल करायचे किंवा कसे, हे सगळे जे एक्सपेरिमेंट आहे त्याचे रिझल्ट बघून जे आमचे I T M S project होत आहे, इंटिगे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम, ज्यामध्ये सिंक्रनाइज सिग्नल्स आणि सिग्नल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी बेस्ड एन्फोर्समेंट, यावर एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग आणि त्याचबरोबर मिनिमम कन्फ्लिक्ट पब्लिककडून पब्लिक सोबत ही उद्देशाने अशा प्रकारची अ, प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येत आहे. एफ सी रोड हे शहराचे अत्यंत प्रमुख एक रोड आहे आणि आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की F C road, M G road आणि जे एम रोड आता सुरुवातीला आम्हाला हे आयडियल स्ट्रीट म्हणून डेव्हलप करायची आहे. शिस्त या परिसरात दिसायला पाहिजे, त्या स्टेपमध्ये एक अशी एक प्रयोग आहे. मला विश्वास आहे की त्यामध्ये पुढचे काळात जे टेक्नॉलॉजी बेस्ड पोलिसिंग आहे याचा म्हणजे मेजर सक्सेस पुणे शहराला होईल.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.